नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा चौथा भाग आहे आणि तो म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणाऱ्या ज्या कमिटीचा अहवाल आहे त्या संदर्भातला. या समितीने दिलेल्या शिफारशी चांगल्या वाटत असल्या तरी त्या फक्त शिफारशीच आहेत, कारण त्या कशा राबवायच्या याबद्दल कुठलीही सूचना केलेली नाही. या उलट गाव खेतीसारखी जी योजना आहे, एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाने ही योजना तयार केली आणि या योजनेच्या ज्या शिफारशी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत. एक सुंदर असं मॉडेल त्यांनी तयार केलेलं आहे. नुसत्या शिफारशी करण्याऐवजी त्याची थेट अंमलबजावणी कशी करावी हे या गावखेती योजनेमध्ये सांगितलेले आहे आणि गावखेती केंद्राच्या माध्यमातून ह्या गोष्टी सोडवता येतील. आणि या गावखेती योजनेमध्ये आणि कमिटीच्या शिफारशीमध्ये काय फरक आहे हे स्वतः सांगतायत डॉक्टर इंजिनियर arjun toravne.
आज मी आपल्याला डबलिंग the farmers income म्हणजे भारतीय शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे या कमिटीने जो अहवाल दिला आहे त्यांनी ज्या शिफारशी केल्या आहेत त्या शिफारशींची माहिती व गावखेती संकल्पना यांची तुलनात्मक पद्धतीने आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. 2015मध्ये मोदींना वाटलं की शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट झाले पाहिजे, त्यासाठी त्यांनी 15 विषय तज्ज्ञांची मदत घेऊन ही कमिटी तयार केली. या कमिटीमध्ये 15 वेगवेगळ्या विषयांचे तज्ज्ञ होते. त्याचबरोबर या समितीमध्ये मात्र एकही कृषीरत्न, कृषी अभियंता रत्न किंवा शेतीमधील प्रत्यक्षात अभ्यास करणारा शेतकरी, शेती करणारा शेतकरी एकही नव्हता. त्यामुळे काय झालं की वास्तववादी रिपोर्ट तयार झालाच नाही. यांनी फक्त दौरे केलेत आणि आपल्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सूचना केलेल्या आहेत. मी सूचनाच म्हणतो, यांनी या शिफारशी नाही केलेल्या, फक्त सूचना केलेल्या आहेत. तर यांनी ज्या शिफारशी केलेल्या आहेत त्याच्यातली मी आता 16 नंबरची शिफारस आपल्याला वाचून दाखवतो. पंतप्रधान पीक विमा योजनेची व्याप्ती वाढवून आदर्श योजना तयार करा. म्हणजे पंतप्रधान पीक विमा योजना जी आता चालली आहे त्याच्यामध्ये सुधारणा करावा असं या समितीने म्हटले आहे. तसंच पंतप्रधान पीक विमा योजना व नुकसान भरपाईचे संरक्षण दिले तरी बाजार मूल्याचा धोका असतो. बरोबर आहे, म्हणजे जरी विमा मिळा शेतकऱ्यांनी काढलेला असला तरी पण प्रत्यक्ष बाजारातून शेतकऱ्याच्या हातात किती पैसे मिळतील याची अजिबात सुद्धा शाश्वती नाही. आता ही जी काही शिफारस आहे तर ही प्रत्यक्षात आपल्या गाव किती संकल्पनेमार्फत कशी सोडवता येईल याची मी आपल्याला माहिती देतो. प्रत्येक गाव पातळीवरील हवामान विषयक माहिती उपलब्ध होत नाही. यामुळे याच त्रुटीचा म्हणजे काय झालं, हवामानविषयक माहिती मिळत नाही म्हणून काय होतं तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळतच नाही. म्हणजे ही जी त्रुटी आहे या त्रुटीचा गैरफायदा घेऊन पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्यासाठी टाळाटाळ करताना दिसतात.
शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई मिळण्यासाठी गाव पातळीवरील हवामानविषयक माहिती नोंदवली जाणे आवश्यक आहे. याकरिता गाव पातळीवर हवामान केंद्र भविष्यात उभारावीच लागतील. दुष्काळ निवारणाच्या दृष्टीनेही गाव पातळीवर हवामान घटकांची नोंद होणे आवश्यक आहे. तसेच गाव खेती केंद्रामार्फत पंतप्रधान पीक विमा काढणे, मागणी करणे, अदा करणे ही कामे सुद्धा भविष्यात गाव खेती केंद्रामार्फतच केली जातील. आता मी स्वतः अनुभवलंय की अनेक वेळा पीक विमा काढला, परंतु मला पीक विमा मिळालाच नाही. का? तर पीक विम्याच्या ज्या अटी आहेत, शर्ती आहेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांकडून, आता शेतकरी तर काही हवामानविषयक माहिती ठेवत नाही, तर शेतकऱ्यांकडनं किंवा शासनाकडनं हवामानविषयक माहिती उपलब्ध होत नाही. म्हणजे त्या गावात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, एवढी मोठी गारपीट झाली किंवा जे काही नैसर्गिक नुकसान झाले याची नोंदच कुठे होत नाही. मिळत नसल्यामुळे ह्या बाबीचा गैरफायदा घेऊन या पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना कोट्यावधी रुपयामध्ये लुटत आहेत. याची आकडेवारी जर दिली तर आपलं डोकं भनभन करायला लागेल. मागच्या 3 वर्षात 10,000 कोटीपेक्षा जास्त पैसे या पीक विमा कंपन्यांनी कमवले असं माझं वाचण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता तो विषय बदलून जाईल म्हणून या ठिकाणी परत आपल्याला या समितीची शिफारस, पुढची शिफारस सांगतो. मृत्यू आणि चोरी या दोन्ही बाबींपासून संरक्षणासाठी पशुधन विमा योजनेची पुनर्रचना करणे आवश्यक आहे. बरोबर आहे, कारण आज शेतकरी पशूंचा विमा काढतच नाही, कारण पशु विमा सुद्धा मिळतच नाही. त्याच्यात आणखी पशु विम्यासाठी जो काही हप्ता आहे तो पण मोठा आहे, त्यामुळे शेतकरी पशु विमा हा काढतच नाही. परंतु आपली जर गाव खेती संकल्पना जर कार्यान्वित झाली तर त्याच्यात मी काय संकल्पना मांडली ते मी आपल्याला सांगतो. गाव खेती योजनेतील माझे पशु पक्षीधन या सूचकामुळे आज मितीस प्रत्येक शेतकऱ्यांकडून पशुधनाची माहिती उपलब्ध होणार आहे. यामुळे आवश्यक पशुधनाचे नियोजन करणे सोपे होणार आहे. यात पाळीव पशु पक्ष्यांची माहिती, ज्यात त्यांच्या जाती, संगोपन, आरोग्य, देखभाल इत्यादीची संपूर्णपणे माहिती चलचित्रपटाच्या मार्फत देण्याचे नियोजन आहे. तसेच त्यांची चोरी थांबवण्यासाठी टॅग पद्धतीचा वापर, म्हणजे प्रत्येक प्राण्याला टॅग लावायचा आहे, ज्यामुळे चोरी झालेला प्राणी सहज शोधता येईल अशी प्रणाली तयार करण्याचे नियोजन आहे. तसेच तालुका पातळीवर पशु पक्षी फिरता दवाखाना म्हणजे ॲम्ब्युलन्स ठेवणे आवश्यक आहे. तसेच पशुधन विमा हप्ता कमी करणे आवश्यक आहे. मी आपल्याला अगोदरच सांगितलं की पशुधनाचा जो हप्ता आहे, पशु पक्ष्यांचा जो विमा आहे तो मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतकरी विमा काढत नाही. आता काय होतं, शेतकऱ्यांची जी गुरंढोरं असतात ती मरतात किंवा चोरी जातात, तर मग याला थांबवायचं कसं? त्यासाठी मी एक टॅग सिस्टीम काढलेली. प्रत्येक पशु पक्षाला एक कानामध्ये टॅग लावली जाईल आणि ती टॅग कशी असेल त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये मी देणारच आहे. <coughs> आता मी पुढची शिफारस वाचून दाखवतो. मागणी व पुरवठासाठी स्वतंत्र यंत्रणा तयार करा. पण ही यंत्रणा कशी तयार करायची हे मात्र या समितीने सांगितलेलं नाही. कारण वास्तववादी काय आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं वास्तव काय आहे, शेतकऱ्यांचं कुळ मूळ काय आहे हे या लोकांना माहीत नसल्यामुळे ते सांगू पण शकलेले नाही. परंतु आपली गावखेती संकल्पना मध्ये मी काय मांडणी केली ते आपल्याला सांगतो. बाजारपेठ मागणी व पुरवठा हे आपलं एक इंडिकेटर आहे. सर्व प्रकारचा कृषी माल तसेच नाशवंत भाजीपाला, फळे इत्यादी अचानक बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात आवक झाल्याने भाव दर कमी होतात, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. हे टाळण्यासाठी शेतकऱ्याने गावखेती केंद्रात जाऊन कमीत कमी 3 दिवस अगोदर ज्या बाजारपेठेत माल न्यायचा आहे त्या बाजारपेठेची पुरवठा करायची किंवा माल विक्री करायची परवानगी घेणे बंधनकारक आहे. शेतकऱ्याचे होणारे आर्थिक नुकसान व त्रासदायक हाल, भाव पडणे, मालाचे नुकसान यापासून मोठ्या प्रमाणात बचाव होण्यास मदत होईल. त्यामुळे मागणी व पुरवठ्याचे संतुलन होऊन भाव स्थिर राहण्यास मदत होऊन नाशवंत भाजीपाल्याचे नुकसान बंद करता येईल. आज आपल्या भारतामध्ये जवळजवळ 40% भाजीपाल्याचे नुकसान होत आहे आणि हे नुकसान नुसतं शेतकऱ्यांचंच नाही तर आपल्या देशाचं सुद्धा आहे. आणि हे जर टाळायचं असेल तर त्यासाठी www.gavkheti.in या नाविन्यपूर्ण संकेतस्थळामार्फत हे करणं सहज शक्य आहे. आता याचबरोबर ही जी काही यांनी मागणी व पुरवठ्याचं संतुलन म्हटलंय त्याबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा मागणी व पुरवठा असते. म्हणजे शेतकऱ्यांना ज्या काही वस्तू लागतात त्यांची मागणी आणि पुरवठा करणे हे याचेही इंडिकेटर आपल्या गावखेती संकल्पनेत आहे आणि मी त्याच्यावरही एक संपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी देणार आहे. शेती करताना बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांकडे बियाणे, औषधे, खते, मजुरी इत्यादी औषधे घेण्यासाठी रोख रक्कम नसते. यामुळे काय होतं की शेतीचे उशिरा पेरणी होते किंवा लागवड होते. याचा परिणाम उत्पादनात घट होऊन शेतकऱ्यांचे पर्यायाने देशाचे उत्पादन कमी होते. हे टाळण्यासाठी शेतकऱ्यांना आवश्यक साधन सामुग्री त्यांच्या मागणीनुसार गावातच उपलब्ध करून देण्यासाठी या सूचकाची मांडणी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांची मागणी व पुरवठा हे सूचक. यासाठी शेतकऱ्यांनी 15 दिवस अगोदर किंवा महिनाभर अगोदर सांगितलं तर अतिउत्तम. गाव खेती केंद्रात रकमेचा भरणा करायचा नाही, म्हणजे पैसे द्यायचं कामच नाही, तरी शेतकऱ्यांना आवश्यक साधन सामुग्री गावात उपलब्ध करून देता येईल. आणि ही जे काही पैसे राहतील, ज्यावेळेला shetkari कृषी माल विक्री करण्यासाठी जाईल त्यावेळेला त्याची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना न विचारणा करता तो व्यापारी परस्पर त्या एजन्सीला देईल किंवा ज्या ठिकाणी नोंद केलेली असेल त्या ठिकाणी तो भरणा करेल. अशी ही संकल्पना शेतकऱ्यांची मागणी पुरवठ्यासाठी केलेली आहे. म्हणजे या समितीने जे काही शिफारस केली ती शिफारसीची अंमलबजावणी प्रत्यक्षात कशी होईल याची मी मांडणी केलेली आहे ही गावखेती संकल्पनेमार्फत.
आता ठीक आहे, बाकीच्या गोष्टी बोलण्यात वेळ घालण्यात मजा नाही, तर मी आपल्याला परत एक शिफारस सांगतो. देशातील विस्तार यंत्रणा चांगल्या प्रकारे एकत्रित मनुष्यबळ आणि ICT द्वारे पुनर्जीवित पुनर्स्थापित करा. पुढे विस्तारण्याची जबाबदारी केवळ सरकारच्या नेतृत्वातून भागीदारीवर आधारित यंत्रणेकडे जाऊ शकते. भागीदारांमध्ये सरकारी संस्था, स्वयंसेवी संस्था, खाजगी संस्था आणि स्वतः शेतकरी समाविष्ट असावेत. आत्मा अंतर्गत असलेल्या सर्व रिक्त जागा भरण्यासाठी राज्यांना आर्थिक पाठबळ देण्याची आवश्यकता आहे. सशर्त यातील सर्व रिक्त जागा भरून कृषी यंत्रणा सशक्त करणे आवश्यक आहे. बरोबर आहे, कृषी यंत्रणेमध्ये आज फार कर्मचाऱ्यांची गरज आहे. तसेच किमान 25 जागा, 25 जागा म्हणजे 25 पदे कृषी संचालनाकडून विस्तार आत्माकडे बदली करावी. कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देऊन शेतकऱ्यांच्या विपणन म्हणजे विक्री विस्तार हाती घ्यावा व कृषी कर्मचाऱ्यांना गाव व शेतकरी विकासासाठी जबाबदार धरावे. म्हणजे मी जे काही गाव खेती संकल्पनेत सांगितलंय की हे जे कृषी कर्मचारी आहेत यांना जबाबदार धरण्यात यायला पाहिजे, म्हणजे मग ते बरोबर काम करतील. आता आपली गावखेती योजनेअंतर्गत मी काय मांडणी केली आहे ते आपल्याला सांगतो. gavkheti yojna काय आहे? या योजनेअंतर्गत प्रत्येक गावात गाव खेती केंद्र कार्यालय तयार करायचे आहे. हे अत्याधुनिक गाव खेती केंद्र असणार आहे. या गाव खेती केंद्रामध्ये अत्याधुनिक लॅपटॉप, कॅमेरे, नंतर प्रयोगसाठी आवश्यक साहित्य, नंतर माती पाणी तपासणी लॅब, सगळ्या प्रकारची यंत्रणा युक्त हे गाव खेती केंद्र असणार आहे. आणि मग 2 कृषी अधिकाऱ्यांमार्फत ही गाव खेती संकल्पना राबवली जाणार आहे. त्यासाठी www.gavkheti.in या वेबसाईटच्या माध्यमातून हे संपूर्ण कार्य पूर्ण होईल. आता ह्या गाव खेती, हे जे गाव खेती केंद्र असणार आहे याच्या मार्फत कोणकोणत्या सुविधा मिळतील, म्हणजे यांनी जे काही शासनाला सांगितलंय की असं करा म्हणून, तर ते संपूर्ण कसं तयार होईल हे मी या म्हणजे कोणत्या सुविधा मिळतील या केंद्रामार्फत हे आपल्याला मी सांगतो. 1, शेतकऱ्यांना शेतीविषयक शंकांचे 30 प्रकारच्या समस्यांचे मार्गदर्शन करणे, ज्याचा उल्लेख पुढे करण्यात आला आहे. दुसरी, कृषी मालाची मागणी व पुरवठ्याचे स्लिप पर्ची भरून देणे व पुरवठा झालेला मालाचा हिशोब ठेवणे. 3, नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा इतर कारणाने झालेल्या नुकसानीचा पंचनामा करणे व त्याची माहिती जागेवरील फोटो, चलचित्र संकेतस्थळावर भरणे व पुढील कार्यवाहीसाठी तालुका स्तरावर संकेतस्थळामार्फत पाठवणे. म्हणजे ही सर्व कामे गाव खेती केंद्रामार्फत होणार आहेत. पुढचं काम, शेतकऱ्यांना शासकीय योजनांची माहिती देणे व त्यांचा लाभ मिळवून देणे, या कामी सर्व प्रकारची मदत करणे. शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे, क्षेत्रीय माहिती क्षेत्रीय पाहणीसाठी घेऊन जाणे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आवश्यक माहिती भरणे, गावातील सर्व प्रकारची कर वसुली, पाणीपट्टी वगैरे सगळं काही ह्या कर्मचाऱ्यांनी करायचे. गावातील प्रतवारी करणाऱ्या यंत्रणेमार्फत प्रतवारी झालेल्या सर्व प्रकारच्या कृषी मालाची तपासणी करून प्रतवारीनुसार प्रमाणीकरण म्हणजे सर्टिफाईड करण्याचं काम सुद्धा हे करतील व त्याचबरोबर ऑनलाईन कृषी मालाची विक्री करण्यासाठी मदत करतील, म्हणजे इनाम योजना राबवण्यासाठी हे मदत करतील. शासनामार्फत वेळोवेळी देण्यात येणारे अनुदान, मदत, आपत्ती नुकसान भरपाई इत्यादीची माहिती तयार करून शासनास सादर करणे व मिळालेले अनुदान, मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा हे गाव खेती केंद्र करेल. सर्व शेतकऱ्यांचा शेती निगडीत पीक उत्पादन खर्च याचा संपूर्ण हिशोब या गाव खेती केंद्रात ठेवला जाईल. अशा या अनेक शिफारशी समितीने केलेल्या आहेत. या समितीच्या अजून काही शिफारशी आहेत, त्या मी आपल्याला पुढील भागात सांगणार आहे.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की gavkheti yojna किती उपयुक्त आहे. ही फक्त शिफारशीच करत नाही, तर शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे किंवा त्यांचे जे प्रश्न आहेत त्याला थेट उत्तर देण्याचं काम करतं. त्यामुळे ही योजना लागू करावी यासाठी शेतकरी बांधवांनी पत्रव्यवहार केला पाहिजे, केंद्र सरकारला पत्र पाठवले पाहिजे आणि शासनाने खरोखर ही योजना लागू जर केली तर त्यामध्ये शेतकऱ्यांचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास डॉक्टर तोरवणे यांना आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.